स्वस्तात मस्त आणि आरामदायी प्रवासासाठी प्रवासी नेहमी भारतीय रेल्वेला प्राधान्य दिले जाते. मात्र अनेकदा कन्फर्म तिकीट न मिळाल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होते. विशेषतः सुट्टीच्या आणि सणासुदीच्या काळात ट्रेनमध्ये कन्फर्म सीट मिळणे फार अवघड असते. अशा परिस्थितीत लोकांकडे तात्काळ तिकीट बुकिंगचा पर्याय उपलब्ध असतो. पण अनेकदा तात्काळमध्ये तिकीट बुक केल्यास तुम्हाला कन्फर्म सीट मिळेलच असे नाही. अनेक वेळा तात्काळ तिकीट बुक करूनही कन्फर्म सीट मिळत नाही असेही घडते. पण आम्ही तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहोत ज्याने तुम्हाला ट्रेनचे कन्फर्म तिकीट मिळेल. तुम्हाला ट्रेनच्या प्रवासाच्या तारखेच्या एक दिवस आधी तात्काळ तिकीट बुक करावे लागते, परंतु प्रवाशांची मागणी जास्त असल्याने झटपट बुकिंग करणे खूपच कठीण होऊन बसते. यात लोकांची तक्रार आहे की सर्वसामान्य लोकांऐवजी सर्व तात्काळ तिकिटे ही पटकन एजंटकडून बुक केली जातात. पण रेल्वेने आता ट्रेनमध्ये एकही सीट रिकामी राहू नये आणि प्रत्येकाला कन्फर्म तिकीट मिळावे यासाठी करंट तिकीट बुकिंगचा एक पर्याय दिला आहे. यामध्ये तुम्ही ट्रेन सुटण्याच्या 4 तास ते 5 मिनिटांपूर्वी तिकीट बुक करू शकता. करंट तिकीट बुकिंग पर्यायमधील एक चांगली गोष्ट म्हणजे तात्काळ किंवा प्रीमियम तात्काळच्या विपरीत प्रवाशांना कोणतेही अतिरिक्त शुल्क भरावे लागत नाही. तात्काळ तिकिटाच्या तुलनेत करंट तिकीट बुकिंगमधून तुम्हाला कन्फर्म तिकीट मिळणे सोपे झाले आहे. उपलब्धतेनुसार तुम्हाला यामध्ये कन्फर्म तिकिटे सहज मिळू शकते. Vidarbha news bureau, Amravati.